मी आता कोलादपूर म्हणजे रायगड असणाऱ्या जिल्ह्याला सोडणारा हा आपला नातूनगर भोपट्यामध्ये आहे कशेरी भोमज्यामध्ये आहे या आता याला चालू होऊन आता एकच वर्ष झालं असेल या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला भोजाला प्रचंड प्रमाणात कळपी लागलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट जाण्याचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे तर केले नाही त्यामुळे आज ना प्राहिणा प्राहिणा ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे मला एक घेतनं गोष्ट आपल्याला सांगावीची वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे प्रशासनाला विनंती आहे की ह्या टनेलमधनं पाईपलाईन करून आमच्या खेडला पाणी द्यावं अशी परिस्थिती या ठिकाणी आहे सांगण्याचा उद्देश म्हणजे करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत त्याला हे प्रकाशन जबाबदार आहेत ठिकेत जबाबदार आहेत यांच्यावरती खाते आहे चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजेत करोडो रुपयात जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आताच्या विधानसभेमध्ये आणि आमच्या कोकणवासियांच्या माती हा जो काही निश्चित रजेचा हायवे किंवा खराब हायवे त्याने हे केलेला आहे पण चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते चांगल्या पद्धती टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत हे जर मिळालं नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो